मध्ये व्यवहारात काय ज्ञान हवं त्याची जी छोटीशी संकल्पना आहे ती आपल्याला सरांनी सांगितली. आणि ह्या आनंदनगरीचा दोन्ही उद्देश सफल होतोय की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या वस्तूची जी ज्यावेळेस स्वतः बनवतं किंवा स्वतः आपण तयार करतो, स्वतः विकतो, त्यातला आनंद वेगळाच असतो. म्हणजे आपल्याला जर कोणी दहा रुपये दिले आणि ती जर खर्च करायचे तर ते त्यासाठी काहीच वाटत नाही, पण आपण जे कमवून खर्च करतो त्यावेळेस त्याची जी मेहनतीच्या किंवा त्याच्या जो सफलता असते ती वेगळीच असतो, तो आनंद वेगळा असतो. या दोन्ही गोष्टी आपल्याला यातून मिळत आहे. आणि या ज्या उपक्रम चालू केलेत सरांनी, जे उपक्रम चालू केलेत सर्व तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, जे प्रत्येक आणि ती जी शैक्षणिक आहे, शिक्षण हे फक्त पुस्तकी ज्ञान नसावं की ते व्यावहारिक ज्ञान असावं, जगामध्ये काय चाललंय त्या गोष्टीचं ज्ञान असावं. या जे छोटे छोटे प्रयोग करतायत त्याच्यासाठी शुभेच्छा व प्रत्येक वेळेस आम्हाला जे बोलवलं त्याबद्दल आम्ही.
तुमचा सहभाग होता, तर त्यासाठी कष्ट करावे लागतात याची जाणीव तुम्हाला आता झाली का आधी झालेली होती? म्हणजे आता झाली असेल जास्त, आहे की नाही? तशी तुम्ही तुम्हाला मी एक कथा सांगितली होती मागं, एका श्रीमंत मुलाचा, श्रीमंत माणसाचा मुलगा असतो, तो रोज पैसे मागतो वडिलांना खर्च करण्यासाठी, तर तो रोज दहा रुपये मागत असतो. मग त्याच्या वडिलाला चिंता पड पडते की आपल्या मुलाला पैशाची किंमत नाही, तो असा उधळपट्टी करणार. तर त्याला एक अट घालतात की तू काय करायचं, स्वतः एक रुपया कमवून आणायचा. तू जर स्वतः एक रुपया कमवून आणला तर मी तुला रोज दहा रुपये देईन. त्याला ही अट म्हणजे खूप चांगली वाटते. तो रोज कोणाला तरी एक रुपया उसना मागतो, वडिलांना देतो आणि वडील म्हणतात हा एक रुपया विहिरीमध्ये फेकून दे, आणि वडील त्याला दहा रुपये देतात. असं अनेक दिवस चालतं. म्हणजे एक दिवस काय, सर्वांना पैसे मागून मागून तो लोक कंटाळून जातात. एक दिवस त्याला कुणीही एक रुपया उसना देत नाही आणि त्याला हे सुचत नाही की आपण उद्यासाठी एक रुपया ठेवावा का तो उधळपट्टी करणारा असतो. मग त्या दिवशी तो खरोखर कुठंतरी मोंड्यामध्ये जातो, हमाली करतो, कष्टाचे कामं करतो आणि त्याला एक रुपया मिळतो. आणि मग तो एक रुपया घेऊन तो त्या त्याच्या वडिलाकडे जातो. वडील म्हणतात दे फेकून विहिरीमध्ये. मात्र त्या दिवशी तो एक रुपया फेकून देत नाही. का देत नाही? कारण त्या दिवशी त्याला एक रुपया कमवण्यासाठी किती मेहनत करावी लागते <clears throat> याची जाणीव होते. तर मग वडील म्हणतात का फेकत नाही? ते तुम्हाला माहिती आहे का या एक रुपयासाठी मला किती कष्ट करावे लागले. म्हणजे त्याला त्या <clears throat> पैशाची किंमत त्या हा या मागचा उद्देश आहे, यासाठी हा ठेवलेला आहे. तर सर्व गावकऱ्यांनी, शिक्षकांनी या कार्यक्रमाला प्रोत्साहन द्यावे अशी मी प्रशालेतर्फे विनंती करतो. <clears throat>